नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमातून अनेक कलाकार प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. शिवाली परब, निखिल बने, ओमकार राऊत, प्रथमेश शिवलकर यांसारख्या अनेक नवोदित कलाकारांनी हास्यजत्रेतून नवी ओळख निर्माण केली. हास्यजत्रेतील आणखी एक अभिनेत्री जी चर्चेत असती ती म्हणजे प्रियदर्शनी इंदलकर. प्रियदर्शनी सोशल मीडियावर देखील प्रचंड सक्रिय असते. अशातच काही दिवसांपूर्वी प्रियदर्शनीने तिची बहीण मधुमती इंदलकर सोबत व्हिडिओ शेअर केलेला होता. अभिनेत्रीच्या गाडी नंबर सतराशे साठ या सिनेमाच्या प्रीमियरला हजेरी लावलेली होती. त्यानंतर प्रियदर्शनीने आपल्या बहिणीच्या चॅनलला सुद्धा मुलाखत दिली. मधुमती ही प्रियदर्शनीची चुलत बहीण असून तिला डाऊन सिंड्रोम आहे. मधुमती स्पेशल ऑलिम्पिक्समध्येही खेळली आहे. इतकंच नव्हे तर तिने भारतासाठी सिल्वर मेडल सुद्धा जिंकलेलं आहे. मधुमती देखील आपल्या बहिणीप्रमाणे आपलं नाव उंच करत आहे. प्रियदर्शनीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने फुलराणी, सोयरीक, नवरदेव यांसारख्या सिनेमांमध्ये काम केलं आहे. त्याचबरोबर लवकरच ती दशावतार या सिनेमामधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम प्रियदर्शनी इंदलकर आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.